nagpur शहराशी संबंधित अनेक प्रश्नांबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महानगरपालिकेच्या मुख्यालयात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत शहरातील पाणीपुरवठा तसंच नागनदी आणि पोहरा नदी पुनरुज्जीवन योजनेबाबत चर्चा करण्यात आली. गडकरी यांनी दोन्ही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. नागनदी, पिली नदी आणि पोहरा नदी प्रकल्पात सांडपाणी लाईनसह पावसाळी पाण्याचा निचरा होणारी पाईपलाईन टाकण्याचं काम करण्याच्या सूचना गडकरी यांनी मनपा प्रशासनाला दिल्या.
महानगरपालिका मुख्यालयात सुमारे चार तास चाललेल्या या बैठकीबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की शहरातील पिण्याच्या पाण्याच्या टंचाईवर सुमारे दोन तास चर्चा झाली. या बैठकीनंतर पुढील एक महिन्यात पाण्याची समस्या सोडवली जाईल. तसेच पाणी गळती आणि उत्पन्न नसलेल्या पाण्यावरही चर्चा झाली.
माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांनी nagpur शहरातील जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याच्या टंचाईबद्दल आणि nagpur शहरातल्या एकशे टाका सहा टाक्याच्या माध्यमातून, पाणी टाक्याच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला पिण्याचं पाणी मिळावं, वॉटर स्केअरसिटी राहू नये आणि ज्या ज्या ठिकाणी काही लिकेज असतील, ज्या ज्या ठिकाणी पाण्याची चोरी असेल, जवळपास तीस टक्के लिकेजेस पाण्याचे आहेत, ते दूर करण्याकरता सूचना दिल्या. महिन्याभराच्या आतमध्ये साधारण nagpur शहर जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
यासोबतच नागनदी आणि पिली नदी पुनरुज्जीवन प्रकल्पावरही चर्चा झाली. नागनदी प्रकल्पात सीवरेज लाईन टाकण्याचं काम होणार आहे, परंतु आतापर्यंत पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पाईपलाईन टाकण्याची कोणतीही योजना नव्हती. nagpurमध्ये आलेल्या पुराच्या वेळी पावसाच्या पाण्याचा अयोग्य निचरा होण्याची समस्या समोर आली होती. या प्रकल्पात पावसाच्या पाण्याचा ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम जोडण्याचे निर्देश गडकरी यांनी दिले असल्याचं बावनकुळेंनी सांगितलं.
नाग नदीच्या, पिवळ्या नदीच्या पुनर्जीवन आणि संपूर्ण या nagpur शहराचं सिवेज जे लाईन आहे त्याबद्दलची बैठक झाली. सोबतच पोहरा नदीचं पुनर्जीवन याबद्दलही बैठक झाली आणि या ठिकाणी सोबतच nagpurमध्ये जे मेडिकलमध्ये कॅन्सर हॉस्पिटल आहे, कॅन्सर हॉस्पिटलला जवळपास शंभर कोटी रुपयाची जे गरज आहे, काल माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तसं आपलं सुतोवाच केलं की nagpurच्या कॅन्सर हॉस्पिटल जे टी बी वॉर्डजवळ बनणार आहे त्या बिल्डिंगकरता जवळपास शंभर कोटी रुपये लागणार आहे, ते शंभर कोटी रुपये जुलैच्या बजेटमध्ये nagpurला मिळेल याची सूचना माननीय गडकरी साहेबांनी दिली आहे.